शाहूवाडी तालुक्यातील तुरुकवाडी इथल्या दत्तसेवा विद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा घेण्यात आला. यावेळी परिसरातील कर्तृत्ववान महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. तुरुकवाडीमधील दत्तसेवा विद्यालय आणि दत्तसेवा सहकारी पतपेढी यांच्या वतीनं दत्तसेवा विद्यालयात महिला दिन साजरा करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुख्याध्यापिका लता हरुगडे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर परिसरातील कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये येळापूर गावच्या महिला बचत गटाच्या वर्षा गायकवाड, मोहरेच्या पोलीस पाटील दीपाली कुंभार, काळुंद्रेच्या लोकनियुक्त सरपंच रेश्मा लोहार यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच रुपाली पाटील, अमृता जामदार, शारदा पाटील, सुनीता साळुंखे आणि शुभांगी इंगळे यांना आदर्श माता पुरस्कार देण्यात आला. मेळाव्याला बनुबाई मांगडे, प्रियदर्शनी सुतार, माधवी कुरणे, स्वाती बनसोडे, समीक्षा मांगडे, स्वराली जोंधळे यांच्यासह शिराळा आणि शाहूवाडी तालुक्याच्या पश्चिम भागातील महिला उपस्थित होत्या.